बघा का या रस्त्याने चालले होते मी, माझी चिवताई आणि मी. तिथं आता मागाशी व्हिडिओ टाकला का मी, ती ननंद आहे माझी, इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकलेला आहे. ती ननंद आहे म्हणजे माझ्या मिस्टरांची अं, सख्खी चुलत बहीण, मोठ्या चुलत्या छोट्या चुलत्याची मुलगी. तर अं, मी रस्त्याने चालले होते, त्यांनी मला आवाज दिला, अगं शीतल इकडं कुठं काय करते तू, अं, ये. म्हणजे मी येणार नव्हते बरं का, त्यांनी मला आवाज दिला की ये म्हणून. चिवताई कुणी आवाज दिला? खाली बस. हिच्या हिची मावळं नाही सख्खी चुलत, त्यांनी आवाज, त्यांची I D बघा पवारताई म्हणून, त्या आय डीवर जा, त्यांचे पण फॉलोअर्स बरेच आहेत यूट्यूबला, इंस्टाग्रामला. आणि त्यांनी मगाशी मला बोलताना व्हिडिओ पण टाकला यूट्यूबला त्यांचा, बघा तुम्ही. आणि मी रस्त्याने चालले होते तर मला आवाज दिला, शीतल इकडे कुठं चालली, तुझे व्हिडिओ बघते का फिरते, मला काही गोष्टी समजून बी सांगितल्या आणि नंतर माझा व्हिडिओ बनवला. मग तुम्ही सांगा हे बरोबर वाटतंय का नाही? मला बी राहण्याची इच्छा नाही, मला चिडवल्याने बोलतात तू काय आता देवळात राहायला चालली काय, कुठं राहायला चालली काय. मग मी काय म्हणले होते का ताई मला बोलावं, मला त्यांना एवढंच विचारायचं होतं की माझ्या मिस्टरांकडलं जे घर आहे ना ते त्यांच्या वडिलांनी नावावर करून घेतलंय. मग मी फक्त एवढंच बोलले की ताई तुम्ही तुमच्या वडिलांना सांगा बाबा की ते तिचं जे घर आहे ते तिचे तिला देऊन टाका. यात काय झालं? आणि आता कुठं माझे ब्लॉग टाकतात, कुठं काय करते, तर म्हणतात तुला कसं येडं इंस्टाग्रामला ह्याला व्हिडिओ बनवून टाकायचं. मग मला बी टाकू दे ना, माझा ब्लॉग बनवून टाकलाय, तुम्हाला पटतंय का? नाही बाबा, मला तर राहण्याची इच्छा नाही, मला तर कुणी कुणी आपलंय म्हणून बी वाटत नाही, मला कुणी आपले माणसं नकोत पण, कारण माझं मन सगळ्या गोष्टींनी भरलेलं आहे. चिवताय काय काय चाड्या लावल्या का आत्याने?
म्हणल्या की ही रस्त्यावरून चढत होती, या लेकराला घेऊन कुठं कुठे नेती.
मी माझ्या रस्त्याने चालले आणि कुठं चालले तरी मी माझ्या लेकराला काटा टोचू दिला का? हा चिवताय, मी तुला काय कमी केलं बाळा? तुला उपाशी मारलं का?
नाही, तू बस राहिली पण मला नाही ठेवलं.
माझ्याकड हा मी उपाशी राहिले पण माझ्या लेकराला मी उपाशी मरू दिलं नाही. पण मी काय म्हणले होते का की मला घेऊन चला ताई, मला बोलवा, आवाज द्या. मी फक्त रस्त्याने चालता चालता एवढंच, मी कधी माझे मिस्टर होते तेव्हा गाडीवर आले होते इकडं, म्हणजे शिगुड आहे ना इथं समोर, तर त्या खंडोबाला आलतो आम्ही, नवीन होतो तेव्हा. तर त- येता येता म्हणलं चला बाबा ननंद आहे, चुलत ननंद तिथं दिलेली, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांची मुलं नववी दहावीला आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांच्याच अं, वयाच्या आहेत त्या पण. आणि मग म्हणलं चला जाता जाता जावं, पण मला जाता जाता म्हणजे काय त्यांच्या घरी जायचं नव्हतं किंवा काय नव्हतं, तर त्या सहजच काय बोलायला लागल्यात आता, ए बाई घरी गेल्यावर काय विषय काढ नको, माझ्या नवऱ्याची आणि माझ्या सासूच्या आधीच तर भांडणं आहेत, आणि आधीच तो जर हा असला कसला पण विषय काढला तर मला घरात काय पण बोलते. आता वाईट कमेंट करणारी बरीच आहेत, वाईट कमेंट करणारी काय म्हणते, ही जिथं जाईन तिथं भांडणं. तर मित्रांनो मला एवढंच सांगायचं, मी भांडणं भिंडणं काय करीत नाही, माझ्या नशिबातच मला होऊन माणसं अंगावर यायला लागलेत, मी माझ्या हक्कासाठी बोलते. हा मला अशी दरदर भटकायची वेळ कुणामुळे आहे? हा माझ्या नवऱ्याचं कसलं का व्हायना पडकं सडकं घर आहे, तिथं मी माझं लेकरं घेऊन तीन लेकरं घेऊन कशी तरी जगत. हा मग मी त्यांना डायरेक्ट किती वेळा तरी जाऊन बोलले की मामा माझं घर माझ्या नावावर करा, माझ्या लेकरांना, माझ्या लेकरांचा वनवास चाललाय, माझ्या लेकरांना ती घर द्या. मी त्याच्यावर कसं बी घरकुल मागन सरपंचाला, आणि घरकुल आलं मला तर मी कशी बी माझी तीन लेकरं घेऊन जगन ना. हा तुम्हाला पटतंय काही सांगा. तुम्ही पवारताय म्हणून I D search करा युट्यूबला आणि बघा त्याच्यावर माझे कसे लगेच व्हिडिओ काढले. मग माझ्यासोबत का बरं असं खिलवाडपणा करायचा? कशामुळं करायचा ह्यांनी खिलवाडपणा?
मम्मी ती म्हणले की आता मला वाटत होतं खंडोबाच्या मंदिरात ही झोपण एवढी एवढीच लेकर घेऊन.
हा मग बघा बरं, आता त्या म्हणतात की आता मला वाटतंय काय खंडोबाच्या मंदिरात चालली का काय, पण एखाद्यावर वनवास असला ना तर एवढं पण नाही माणसाने बोलावं. माझ्या वनवास आहे ना तर मी कसं पण माझी मी फेडते ना, मी कुणाला त्रास देते का? तुम्ही सांगा, मी तुम्हाला तरी एक रुपया मागितला का की मला पैसे द्या किंवा काय करा? मी म्हणले का असा मेसेज तरी टाकला का किंवा मी स्कॅनर टाकला किंवा काय केलं? मी काय म्हणते, केव्हा माझे वडील, ह्यांचे वडील म्हणजे माझे आता नणंद दाखवले ना तुम्हाला, त्यांचे वडील अं, म्हणजे माझे सासू सासरे होते ना, ते ऍक्सिडेंट मध्ये गेले होते ना, तर माझा सासरा गेल्यानंतर माझी सासू अं, त्यांना अटॅक आला, नंतर त्या गेल्या. तर त्यांनी जायच्या वेळेस माझे मिस्टर, माझा दीर, अं, माझी सख्खी नणंद हे लहान होते म्हणून त्यांनी त्यांच्या दिराच्या नावावर केलं, म्हणजे ह्या पवारताईच्या वडिलांच्या नावावरती घर केलं. का तर की बाबा तुम्ही विश्वास टाकून केलं की तुम्ही ज्यावेळेस माझी लेकरं मोठाले होते आणि त्यावेळेस त्यांचं त्यांना देऊन टाका, एक गुंठा जागा आहे. मग मी पवार ताईंना म्हणले की तुम्ही तुमच्या फक्त वडिलांना सांगा ताई, की लगेच म्हणते तर आली की बाया लगेच हिने चालू केलं. तुम्ही सांगा काय चालू केलं मी आलं की? हा मला तर चहा प्यायची इच्छा नाही, कुणाच्या घरी जायची इच्छा नाही. ती काय तिकडं पलीकडे गेलं तर सरपण आणायला आली की परत म्हणेन टाकला का व्हिडिओ. मी तर ब्लॉकच करणार आहे त्यांना माझ्या आयडीवर. हा नाहीतर नाही करणार. का करायचं ब्लॉक? ब्लॉक पण नाही करणार, बघू दे. माझं मी हक्काचं घर मागते, मग ह्यांनी दिलं पाहिजे का नाही मला? तुम्ही सांगा. वाढीव कुणी केलं? ह्यांनीच केलं ना. चला आता मी पण घरी निघते. आल्यात वाटतंय त्या पूर्ण. आता आवाज देते का चिवताई? काय हो? हा चला. कुठे गेलतात? चल चिवताई पिशवी आण ना.
तिथं
मी तर म्हणलं होतं जाते ताई, काय एवढा उशीर नाही. किती वाजले तर?
चला घरी चला. चला घरनं पण फोन येतोय सारखा की तिथं जॉईंट या, पोरगी जाईन तिकडं असा.
हं. हा हा चल चल चिवताई.
चल.
काय उगाच राहायचा कुठं ना केलाय बाय तुम्ही, मला तर राहायचं नव्हतं.